नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
पंचायत समितीचे उमेदवार, घाटमाथ्याचा बुलंद आवाज, घाटमाथ्याचा आधारस्तंभ, माजी उपसभापती अनिलदादा शिंदे हे मनोगत व्यक्त करतील.
घाटमाथ्याचा बुलंद आवाज, बुलंद आवाज म्हणून एका बुलंद माणसानं भरपूर फायदा घेतला. आम्हाला बुलंद आवाज म्हणायचं, पुढं ढाल बनवायची, चला इकडे चला, तिकडे चला, तिकडे चला, आणि ह्यांचं साधवून घ्यायचं, आम्हाला तिथं सोडायचं आणि पुढे जायचं. त्यांची ख्याती सांगतो तुम्हाला. गेले 10-15 वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर होतो. अजून आमच्या लोकांचा गैरसमज आहे. अजून जरा हे वाटतंय तुम्हाला, रावसाहेब, जरा लोकांना वाटतं की खालीवर खालीवर मतदान होईल, पण असं होत नाही. घाटमाथ्यावर एकदा जर शब्द दिला, एकदा जरी शब्द दिला, तो शब्द पूर्ण करण्याची ताकद घाटमाथ्यात आहे. आणि जरा इकडे तिकडे छक्का पंजा, पैसा वगैरे असं काही चालत नाही. पैशाचा वापर भरपूर आहे. माझ्या मागे फिरणाऱ्या पोरांना सुद्धा कुणा कुणाला प्रत्येक घरती कुणाला फोन लावून बोलवून घेणे, हे करणे. अरे, पैसा नुसता वाटून तिथं जाणारा जो माणूस असतो तो लोकांची सेवा काय करणार आहे? जो लोकांची सेवा करत नसतो कोणी. जो पैसा वाटून जो निवडून येतो ना, तिथं पैसाच गोळा करत बसतात. त्यामुळं मी आणि रावसाहेब, आम्ही काय कॉन्ट्रॅक्टर नाही, आमचा काय दोन नंबर धंदा नाही. आम्हाला तिथं निवडून जायचं म्हणजे आम्ही लोकांच्यासाठी, लोकांचं प्रेम आणि लोकांच्यासाठी कामं करण्यासाठी आम्ही तिथं जाणार आहे. पंचायत समितीला मी इच्छुक नव्हतो, माझ्या मनात पण नव्हतं, पण प्रत्येक गावातून नागरचे सरपंच असू दे, महादेव पाटील असू दे, अतुल पाटील असू दे, बोराडे असू दे, असे सगळे बाहेरून लोक आले आणि दादा तुम्ही उभा राहायला लागतील. नेते मंडळी सुद्धा सांगितलं की मला उभं राहायला, तिकीट मागून घेण्यापेक्षा अजून तुमचं तिकीटच डिक्लेअर झालं ना, 4 महिने झालं कार्यक्रमच करत सुटलेत मध्ये. आधी तिकीट घ्या, लोकांचा विश्वास मिळवा, पुन्हा जनते पुढे जावा ना. तर ह्या अशा लोकांच्याकडे तुम्ही काय अपेक्षा करणार? तर रावसाहेब पाटील हे जिल्हा परिषदचे उमेदवार आहेत. ते त्यांचे वडील राजाराम पाटील म्हणून आहेत. त्यांचीच चूक आहे, त्यांनीच आम्ही त्यांची ओळख करून दिली मला.
घाटमाथ्यावर त्यांनीच घेऊन आले, त्यानंतर ते त्यांना बी सोडलं, ते पुढे गेले. मग आता तुमच्या मुलांना आम्हाला रुजवायला जरा वेळ लागणार आहे ना जरा, पण आम्ही जेवढं होता होईल तेवढं सगळ्या लोकांना समजावून सांगायला लागलोय, त्याच्यामध्ये काही शंका येणार नाही. रात्री सुद्धा कुठं मुलाखत घेत असताना आमच्या जवळचा एकदम माणूस वर जिल्हा परिषदचं काय होईल म्हटल्यावर ना दुसऱ्याच माणसाचं नाव घेतलं, त्यांना सुद्धा माहित नाही. पण तसं होणार नाही, आपल्याला अजून 4-5 दिवस वेळ आहे आणि लोक लय सुज्ञ आहेत. प्रचार 15 दिवस, 4 दिवस, 8 दिवस असं करावं असं काय नाही. खासदारच्या निवडणुकीला बघितलंय, चिन्ह कधी झालं कधी झालं, लोकांच्या मनात सगळ्यांच्या ठरवून ठेवलेलं आहे. तुम्ही किती जरी कुणी जरी पैसे वाटलं, ज्या दिवशी तुमचं आपलं तिकीट डिक्लेअर झाले त्या दिवशी लोकांनी मनाशी ठाम निर्णय घेतलेला आहे की बाबा ह्या माणसाला आपण मतं टाकायचे आहे, यांना थांबवायचं आहे, यांना मतं टाकायचे आहे, यांना पुढे घालवायचं आहे. त्यामुळं घाटमाथ्यावरची तुम्ही काही चिंता करू नका. जो माझ्याबरोबर जेवढं मतदान येईल तेवढंच तुम्हाला सुद्धा मतदान मिळेल, त्याबद्दल काही तुम्ही शंका बाळगू नका. राहिला विषय घाटमाथ्यावरच्या लोकांना कळकळीची माझी विनंती आहे, आपल्या गावातील लोकांना सुद्धा. मगाशी मी आधी आपण बसलो गावातले सगळे लोक विरोध जे काय करत असतील त्यांना सुद्धा माझी कळकळीची विनंती आहे. काय पूर्वी माझ्याबरोबर तुम्ही होता, भविष्यात बरोबर येणार. गावाचा जर विकास करायचा असेल तर सगळ्यांनी मिळून करणं गरजेचं आहे. गावात जर आपल्या माणसाला अडकून ठेवलं तर बाहेर बाहेर फिरायला जरा कठीण होते. तर तुम्ही सगळ्यांनी मिळून आप्पा सगळ्यांनी मिळून तुम्हाला हात जोडून विनंती आहे की आता चोरूची मध्ये एवढ्या गाड्या वगैरे भरून आल्या, त्याच पद्धतीनं आपल्या गावात सुद्धा सगळ्या लोकांनी जरा शेतातली कामं, बागेची कामं वगैरे जरा आता कमी झाली, ती सोडून एक 4 दिवस आमच्यासाठी वेळ द्या. प्रत्येक गावागावात जरा लोकांना पै पाहुणे, जोडीदार, मित्र असतील अशा लोकांना सगळ्यांना समजावून सांगा, प्रचार करा. 4 दिवस तुम्ही वेळ द्या, पुढचे 5 वर्ष आम्ही तुमच्यासाठीच आहे. गेले 20 ते 25 वर्ष सलग राजकारणाचा अनुभव आहे, सगळ्या लोकांच्यात मिसळून मी काम करतोय. प्रत्येक गावाशी संलग्न आहे, गावाचा विषयच नाही. सगळ्या गावाची घाटमाथ्याची आपण ओळख पुसलेली आहे. घाटमाथ्यावर संजय काकाच्या प्रयत्नातून घोरपडे सरकारने पहिले प्रयत्न केले, काकांच्या प्रयत्नातून आपण टेंभूचं पाणी त्या घाटमाथ्यावर टेंभूचं पाणी येईल असं कुणाला सुद्धा वाटत नव्हतं. तर केरेवाडी आमच्या इथं बंधू आहेत, आपण इथंच कार्यक्रम घेतला होता मोठा घाट त्या टेंभू पाण्याचा कामाचा उद्घाटन, आणि काकाने त्याचा पाठपुरावा करून काका स्वतः मोटरसायकलनं फिरून डोंगर डोंगर ना डोंगर पालथा घातला काकाने, आणि जिथं जिथं पॉईंट काढायचे तिथं तिथं पॉईंट काढले. आणि गेल्या 2 वर्षापूर्वी आपल्या भागात भयानक दुष्काळ पडला, पाणी नव्हतं, परंतु काकाच्या प्रयत्नानं त्या पाईप मधून पाणी आलं आणि त्यामुळे आपल्या द्राक्ष बागा जगले.
पाटील, बरोबर आहे का? तर टेंभूच्या पाण्याचा प्रश्न असू दे, आपल्या गावच्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न असू दे, गावची मंदिर असू दे, शाळा असू दे, अंगणवाडी असू दे, सगळ्यासाठी आपण प्रयत्न केले. रस्ते तर वाड्या वस्तीवर आपण डांबरीकरण केले. आम्ही मंजूर करून आणणार आणि दुसरेच करणार, पण कामं आम्ही केली. त्यामुळं अजितदादासारखे मी कामाचा माणूस आहे, कामाचाच माणूस आहे. मी काम करणार, काम करत असेल असं वाटत असेलच तुम्ही आम्हाला मतदान करा. बरोबर का? काम पुढं बी करत असेल, करणार असं जर वाटत असेल तर तुम्ही आणि मला आणि रावसाहेब पाटलांना पॅनेल टू पॅनेल आपल्या गावातून जे डोक्यातून पहिलं काय खोळ असेल ते काढून टाका. आपण ज्या माणसाला जे आपण सहकार्य केलं त्या माणसाचा विषय सोडून द्या. कळकळीची तुम्हाला विनंती आहे, असा कुठलाही विषय नाही, खाली एक वर एक करू नका. कळकळीची विनंती आहे माझी की त्यांना भीती आहे की घाट माथ्यावरून असं काय होईल, पण तसं काय होणार नाही. आपल्याला उमेदवार तो काय नवीन नाही, उमेदवार हा गेले 20 वर्षे तो गावचे सरपंच पद भोगलेला आहे, डेप्युटी सरपंच आहेत आणि सांगली मार्केट कमिटीचे ते आत्ता सध्या उपसभापती आहेत. त्यामुळे ते राजकारणाचा त्यांना अनुभव सुद्धा जादा आहे. आपल्याकडे असे नवीन वाटले तर असे काही नवीन नवीन समजायचे नाही. ते त्यांचं फक्त आपल्याकडं जादा हे नसल्यामुळं, ओळख नसल्यामुळं असं होते, पण ते काही राजकारणात काही नवीन नाही. तर त्यांना सुद्धा आपण बरोबर घेऊन जायचं आहे. मी उमेदवार जसा आहे अनिल दादा समजून रावसाहेब पाटलांना सुद्धा मतदान करा. येत्या 7 तारखेला मतदान आहे, 2 दिवस पुढे ढकलले अजितदादांचं तसं झाल्यामुळं. घड्याळ चिन्ह आहे सगळ्यांचं आणि आपण सगळ्या महायुतीतनं आपण उमेदवार आहे. महायुतीचं काम पण शेतकऱ्याची कर्जमाफी असू दे, मध्ये दुष्काळ भयानक पडला त्या टायम, आता पावसाळा, ओला दुष्काळ, त्या टायमाला लोकांना डायरेक्ट महायुतीने पैसे दिले शेतकऱ्यांच्या खात्यावर. लाडकी बहीण योजना चालू आहे. तर अशाच योजना पुढे चालू राहतील आणि आम्ही प्रयत्न करू. अजून योजना काय पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या माध्यमातून गावागावात राबवायचा प्रयत्न करू. तर पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो आणि सर्वांनी घड्याळ या चिन्हावर मतदान करायचं आहे आणि आम्हाला भरघोस मतदान द्यावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. रावसाहेब पाटील.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.